हॅलो, नमस्कार. Mina's tadkaमध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर जसं खाणं आणि बनवणं ही माझी आवड आहे, तशीच फिरणं ही सुद्धा माझी आवडच आहे. आणि आता मुलांना नुकत्याच सुट्ट्या लागलेल्या आहेत. तुम्हालाही प्रश्न पडला असेल तर मुलांना घेऊन कुठे कुठे फिरायला जायचं, तर मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे. पुढच्या काही व्हिडिओमध्ये आपण मस्त असे साऊथ इंडियामधले काही ठिकाणं बघणार आहोत. सो चॅनेलला लवकरच सबस्क्राईब करा, कारण छान छान रेसिपीज आणि छान छान ट्रॅव्हलिंगचे व्लॉगसुद्धा तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळतील. तर मंडळी, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने काही दिवसांपूर्वीच माझ्या नवरोबाने छान अशी गाडी घेतली आणि त्या गाडीतून आम्ही भरपूर असा फिरून घेतलेला आहे. तर काय काय ठिकाणं आम्ही बघितलेली आहेत किंवा तुम्ही बघू शकता, तुम्ही प्लॅन करू शकता सुट्टीसाठी, त्याच्यावरती हा व्हिडिओ असणार आहे. सो लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान व्हिडिओज बघत राहा.
हाय तो हाय डुगू. स्टार्ट. हॅलो, नमस्कार. Mina's tadkaमध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि इथे तुम्ही बघू शकता, तर आज आपण आलेलो आहोत विश्वेश्वरय्या Meusium मध्ये. आणि तुम्ही बघू शकता, हा ड्रॅगन आता मला खाणार आहे.
तर Banglore मधलं खूप प्रसिद्ध आणि खूप जुनं असं हे विश्वेश्वरय्या Meusium आहे. इथे तुम्हाला इंजिनिअरिंगमधल्या सगळ्या कॉन्सेप्ट दिसतात. तर एक्झॅक्टली मेकॅनिझम काय आहे किंवा लहान मुलांना शिक्षणामध्ये जर तुम्हाला रस निर्माण करायचा असेल, टेक्नॉलॉजीमध्ये जर त्यांना पुढं न्यायचं असेल, तर तुम्ही त्यांना नक्की इथे घेऊन येऊ शकता. इथे आल्यानंतर त्यांना खरंच खूप वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळतात आणि त्यातून त्यांचा कलसुद्धा तुम्हाला कळू शकतो. तर इथे बघा तुम्ही, इथे वाइंड एनर्जी कशी
But in a premixed gasoline engine, such a high compression ratio is not possible. For The air properly, and the sparking will not initiate any combustion. On the other hand, if you use a gasoline engine diesel engine, you are spraying a highly volatile fuel into a chamber of highly compressed and hot air. This will lead to detonations rather than smooth combustion. Eventually, the engine components will get damaged.
तर आता इथे बघा तुम्ही, हे डिझेल इंजिन कशा पद्धतीने काम करतं हे सगळं इथे दाखवलेलं आहे. गाडीचे गिअर्स कसे असतात किंवा फ्युएल इंजेक्शन सिस्टीम काय असते, अशा बऱ्याचशा गोष्टी इथे व्यवस्थित त्यांनी मॉड्यूल वाईज करून दिलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे लहान मुलांना खरंच खूप शिकायला मिळतं. आता तुम्हाला माहिती आहे की गाडीची जी दिशा आहे ती पुढची दोन चाकं डिसाईड करतात. तर हे स्टेअरिंग कशा पद्धतीनं काम करतं, दोन्ही चाकं एकाच वेळी कशा पद्धतीने फिरतात, तर त्याचं इथं हे प्रॅक्टिकल आहे. तर असे खूप छोटे मोठे त्यांनी डेमो ठेवलेले आहेत आणि अतिशय म्हणजे लहान मुलं जी आता 5वी 6वीपासून अगदी 12वीपर्यंत तुम्ही त्या 12वीपर्यंतच्या मुलांना तुम्ही इथे आणू शकता.
हा हा आता हे काय होतंय? मॅग्नेटिक फोर्स वाढतोय ना? बघू, स्टॉप कर, स्टॉप कर, पुन्हा स्टार्ट. हा, या विहिरीत माझा मोबाईल पडला तरी सुद्धा खाली जाणार नाही डबा.
तर जादू प्रत्येकालाच आवडते आणि ही जादू तुम्ही बघा आता, बापरे किती किती घाबरायला होते ना. तर अशा प्रकारे खूप छान छान गोष्टी इथं आहेत आणि सगळ्यांनाच, लहान मुलं काय सगळ्यांनाच आवडतील अशा खूप साऱ्या गोष्टी इथे आहेत. आणि वेळेअभावी आणि गर्दीमुळे मी फार काही शूट करू शकले नाही, पण तुम्हाला जर मुलांना काही वेगळं असं दाखवायचं असेल किंवा त्यांच्यामध्ये एक वेगळी क्युरिओसिटी निर्माण करायची असेल तर तुम्ही इथे नक्कीच येऊ शकता. हे आहे Banglore मधलं सगळ्यात जुनं विश्वेश्वरय्या Meusium. तर इथे नक्की व्हिजिट करा आणि पुढचे व्हिडिओजसुद्धा बघा, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप छान छान माहिती मिळणार आहे.